धनद्रव्याचा बापा गर्व करून कीर्ती नाही केला. आणि माझ्या माझा म्हणता मूर्खा तुझा जन्म व्यर्थ गेला. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी सेवा करून परमेश्वराला वचन देऊन या सर्व सेवकाची जमानत घेतली महानत्यागी बाबा जुमदेवजींनी. या सर्व सेवकाची जमानत घेतली महानत्यागी बाबा जुमदेवजींनी. त्या वचनाचं पालन आपण करू शकलो नाही आणि तेवढं मोठं महानत्यागी बाबा जुमदेवजीवर दुःख कोसळलं. जेव्हा आपण कार्य मार्गदर्शकाकडे कार्य घ्यायला जातो तेव्हा मार्गदर्शक सुद्धा तुमच्याकडून सुपारी किंवा चाय पाणी सुद्धा घेऊ शकत नाही. अशी ती निष्काम सेवा आहे आणि मार्ग हा फुकटाचा आहे, काही पैशाला मिळत नाही. त्याच्यासाठी श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. आणि म्हणून बघा मी काय म्हणतो, मार्ग मार्ग फुकटाचा या मानव धर्माचा, मार्ग फुकटाचा या मानव धर्माचा. केले जीवाचे रान बाबा जुमदेवजी, केले जीवाचे रान बाबा जुमदेवजी मान, केले जीवाचे रान बाबा जुमदेवजी मान, प्राप्त केले बाबा हनुमान मार्ग फुकटाचा मानव मार्ग फुकटाचा या मानव.
केले जीवाचे रान बाबा जुमदेवजी मान, केले जीवाचे रान बाबा जुमदेवजी मान, प्राप्त केले बाबा हनुमान. मार्ग फुकटाचा या मानव धर्माचा, मार्ग फुकटाचा या मानव धर्माचा. जेव्हा आपण मार्गदर्शकाकडे जातो, काकाजी नमस्कार आणि सांगतो, आपल्या घरातले दुःख सांगतो, तेव्हा मार्गदर्शक सर्वपणे ऐकून घेते आणि त्याने काय म्हणते, दादा तुझी इच्छा आहे का, तुझा या मार्गावर विश्वास आहे का, तू कोणाच्या बंधनाखाली मार्ग घेऊ नको, मार्ग घेऊ नको म्हणजे मार्गाशी जुळू नको. आणि तेव्हा मार्गदर्शक त्या व्यक्तीला सांगते, दादा आपल्या घराची साफसफाई कर आणि साफसफाई करून सर्व देवाला विसर्जित कर, सर्व देवाचं विसर्जन कर आणि त्याच्यानंतर माझ्याकडे मी तुला मार्गाची रूपरेषा सांगतोय. आणि म्हणून बघा काय म्हणते, सर्व देवाचे भाऊ विसर्जन केले, सर्व देवाचे भाऊ विसर्जन केले, समाधानी भाऊ आम्हा मिळाले, समाधानी भाऊ आम्हा मिळाले. सर्व देवाचे विसर्जन केले आणि समाधानी आम्हाला मिळाले. बोल हा, आपल्याला बोलायचं कसं आहे, प्रेमाने बोलायचं आहे. बोल हा प्रेमाचा या मानव धर्माचा, केले जीवाचे बाबा जुमदेव प्राप्त केले बाबा हनुमान. मार्ग फुकटाचा मानव या मानवावर एवढंच नव्हे तर महान त्यागी बाबा जुमदेवजीने ज्या पद्धतीने जमेल सायकलने, बैलबंडीने, पायदळ गावोगावी सुद्धा दौरे केले. गावोगावी बाबा दौरे केले, गावोगावी बाबा दौरे केले, आम्हा सेवकाला जागे केले, आम्हा सेवकाला जागे केले. बोल हा प्रेमाचा. आणि आमचे रमेश भाऊ काय म्हणतात? रमेश भाऊ मार्गदर्शक मरण पावले. तुम्ही मानणार मिरचीचे दलाल, त्यांच्यावर सुद्धा आपत्ती आली, ते बाबाचे सेवक झाले.
तर तो रमेश भाऊ, आता त्यांचा मुलगा मार्गदर्शक आहे रमेश भाऊ कळंब इमानदारचे, त्यांनी गीत लिहून दिलं आणि त्यांचं नाव आलं या ठिकाणी. तर ते हा मार्गाशी जुळले कसे? त्यांच्यावर एका वैदानी वार केला आणि टीव्ही सारखा वारत गेला, परंतु त्यांना पता लागत नव्हता त्यांना काय झालं. वैदाकडे गेले, इकडे गेले, तिकडे गेले, काहीतरी दवाखाने केले, परंतु त्यांना आराम मिळाला नाही. पण जेव्हा एका सेवकाने त्याला मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्याच्या नंतर मार्गदर्शक साहेबाकडे गेले, तेव्हा मार्गदर्शक साहेबांनी घराची साफसफाई करण्यासाठी सांगितली. तेव्हा त्यांच्या घरी साफसफाईला सुरुवात केली आणि साफसफाईला सुरुवात केल्याच्या नंतर पहा दुःख कसं पडत नाही, चुकी लपून राहते, आपण बाळाबाहेर फिरतो. तेव्हा साफसफाई करता करता त्यांच्या बंगाली कुर्त्याच्या खिशामध्ये गोबराच्या हड्ड्या होत्या दोन. पहा वैदानी त्यांच्या बंगाली कुर्त्याच्या खिशामध्ये घुबडाच्या हड्ड्या होत्या आणि म्हणून त्यांची तब्येत हलावली होती. किती वैद गेले पण त्यांना आराम मिळाला नाही. पण त्या साफसफाईमध्ये घुबडाच्या हड्ड्या विसर्जित केल्या, धुणं पुसणं केलं आणि त्याची तब्येत ठार झाली आणि मार्गाशी जुळले. म्हणून मी काय म्हणतो, रामेस भाऊ म्हणे सर्व सेवकाला, रामेस भाऊ म्हणे सर्व सेवकाला, विसरू नका भाऊ तुम्ही बाबाला, विसरू नका भाऊ तुम्ही बाबाला. बोल हा प्रेमाचा या मानव धर्माचा, मार्ग फुकटाचा या मानव धर्माचा.
केले जीवाचे रान बाबा जुमदेवजी मान, केले जीवाचे रान बाबा जुमदेवजी मान, प्राप्त केले बाबा हनुमान. मार्ग फुकटाचा या मानव धर्माचा, मार्ग फुकटाचा या मानव धर्माचा.
केले देवा केला बाबा देवा, प्राप्त केले बाबा हनुमान. मार्गा फुकटाचा मानव धर्माचा, मार्गा फुकटाचा मानव धर्माचा.
अरे गावा गावात ग खेड्या पाड्यात, अरे गावा गावात गा खेड्या पाड्यात झाले बाबाचे सेवक, झाले बाबाचे सेवक गमंती परमात्मा, झाले बाबाचे सेवक गमंती परमात्मा. अरे गावा गावात खेड्या पाड्यात हो, अरे गावा गावात खेड्या पाड्यात झाले बाबाचे सेवक, झाले बाबाचे सेवक गमंती परमात्मा, झाले बाबाचे सेवक गमंती परमात्मा.
परमात्मा एक,
झाले बाबाचे सेवक.
परमात्मा एक.